कसं आहे, कसे आहात? अरे कैसे हो बाबू, कैसे हो? आ जाओ, आ जाओ, जल्दी आ जाओ. कसे आहात मग तुम्ही? कसे आहात? आलोय परत श्रीतेज चन्ने तुमच्यासाठी घेऊन येत आहे, प्रेक्षकसाठी घेऊन येत आहे श्रीतेज चन्ने एक गाणं, जे त्यांनी स्वतःहून बनवलेलं आहे. हां, जे त्यांनी स्वतःहून बनवलेलं आहे. लवकरात लवकर या बघण्यासाठी. गाणं ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी लवकरात लवकर या. लवकरात लवकर जाऊ नका कुठे, कुठेही जाऊ नका, कारण मी घेऊन येणार आहे श्रीतेज चन्ने यांनी बनवलेले गाणे. या या या, लवकरात लवकर या. आता धावणीला बैल सुटणार आहे बघा. बैलाचं नाव आहे श्रीतेज चन्ने. नुसता रडा. अरे हसू नका रे, हसू नका, हसू नका कोणी, हसू नका. लाईक लाईक लाईक, अजून एक लाईक, कारण बैल अजून सुटला नाही बघा. सुटला नाही म्हणजे नाहीच. अरे श्रीतेज चन्ने नाव ही गाजणार, काय दिवसाने गाजणार. काही दिवसाने म्हणजे काही दिवसात हसणार. अरे कोण हसतो रे बाबू, कोण हसतो माझ्यावर, कोण हसतो? चंद्रहार पाटील यांची विश्वजित कदम यांच्यावर जोरदार टीका, जोरदार टीका, जोरदार. ए बाबू, कौन देख रहा है मेरे को, कौन देख रहा है? अरे कौन देख रहा है रे मेरे को? दो जन कौन है वो? वो कौन है दो जन? अरे बाबू, कौन देख रहा है रे मेरे को, कौन देख रहा है? अरे लाइक ठोक दो, लाइक, एक एक लाइक ठोक दो. आयो उज्ज्वला चन्ने यांचे स्वागत आहे. सीते चन्नेची मम्मी.
उज्ज्वला चन्ने यांचे सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. अजून बैल काही करणार नाही. कोणाकोणाला गाणं ऐकायचं आहे श्रीतेज चन्ने यांचे? स्वतः प्रेक्षक स्वतः हे. चला चला, या या लवकर बघायला. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून टाका. तेवढं लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका, कारण अजून काय काय लय खूप बघायचं आहे. अरे, श्रीतेज चन्नेचं नाव मोठं करायचं आहे ना, मग लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी सगळ्यांनी बघा लवकरात लवकर. चला चला, कोणाला माझ्यासोबत बोलायचं आहे, चला चॅट बॉक्स उघडा, करा टाईप, काय करायचं आहे ते. उत्तर द्यायला तुमचा भाऊ आहेच. लवकरात लवकर बघा, लवकरात लवकर. सबस्क्राईब आलं नाही अजून कोणाचं, लवकरात लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब, सबस्क्राईब करा. चला चला चला, अजून कोण राहिले, कोण राहिले अजून? अरे, अजून झोपायचं नसतं, अजून खूप आपल्याला जागायचं असतं. असलं बोलून चालत नाही. हां, अजून लय जागायचं आहे आपल्याला. एवढ्या लवकर झोपून कधी स्वप्न पूर्ण होत नाहीत. सांगा सांगा सांगा, चला चला चला, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या तेवढं. सबस्क्राईब करा करा करा, सबस्क्राईब करून टाका सबस्क्राईब. तीन जण कोण बघतात? तीन जण. हां, चला चला चला, लवकरात लवकर. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. कॉमेडी व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. लवकरात लवकर बघा. मराठी माणूस वर गेलाच पाहिजे, 100% जाणारच, 100 ना हजार हजार टक्के जाणारच. फक्त मराठी माणसाला सपोर्ट करा. अरे, झोपायचं नसतं एवढ्या लवकर, कारण स्वप्न खूप मोठे आहेत, एवढ्या थांबायचं नसतं.
एवढ्यात थांबलं तर स्वप्न पण विसरूनच जायची, 100% विसरून जायची. हे चला चला, सबस्क्राईब करा. बहिणीला, काकाला, काकाच्या बायकोला, सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा माझ्या चॅनलला. चला चला चला, लवकरात लवकर लाईक बीक झालंच पाहिजे, लवकरात लवकर. चला चला चला, सबस्क्राईब झालं नाही अजून कोणाचं, कोणाचं सबस्क्राईब झालं नाही. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. मराठी माणसाला वर गेलाच पाहिजे लवकरात लवकर. 11 वाजून दे, नाहीतर 12 वाजून दे.
हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना.
12 वाजून दे, नाहीतर 1 वाजून दे.
बडबडते नुसती सारखं.
काय माहित, मगासपासून तर बोलत होतं झोप लागली, झोप लागले. तिथं आता मला झोप यायला लागली तिचं ऐकून गाणं.
2 वाजस्तोपर्यंत आज लाईव्ह राहणार आहे. चला चला चला.
तुझं बघून.
हा.
तुझं बघून मला हसायला लागलं.
ऐकायला नाही ते नीट.
अगं, मला हसायला लागलं ग.
चला चला.
मी इथं आहे, माझं काय होत असेल मग? बंद आहे ते. झोपा तुम्ही.
आजकाल आपल्यावर सगळी हसणार, पण एक दिवशी झळकल्यावर आपण एक दिवशी झळकणार. आणि जे हसतात,
आता झळकू नको, आता झोप.
माझ्या घरचीच माझ्यावर हसते ती, उद्या माझ्या घरचीच मला सल्यूट मारणार 100%. कारण माझी कला एक दिवशी टॉपलाच जाणार.
माझं डोकं दुखायला लागलंय, शांत बस आता.
ए जरा तसलं काय नसतं.
हा.
चला चला, मामाला, मामाच्या बायकोला, काकाला, काकाच्या बायकोला, बहिणीला, बहिणीच्या नवऱ्याला, सगळ्यांना सबस्क्राईब करा सांगा.
एकच वाक्य हजार वेळा बोलू नकोस.
सगळी मला शिकवतात असले व्हिडिओ बनवू,
त्याला मरणाची झोप आली मम्मी.
पण मी थांबणार नाही.
त्याचं काय चाललंय ते बघा.
थांबणार नाही मी, थांबणार नाही, अजिबात थांबणार नाही, थांबणार नाही मी, थांबणार नाही.
मला मच्छर मरणाची चावले. हॉलमध्ये झोपली त्या दिवशी, झोपलेली.
चला चला चला, लवकरात लवकर.
मग
लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला चला.
संध्याकाळचा दरवाजा वगैरे म्हणून.
लवकरात लवकर झालं पाहिजे सबस्क्राईब, लवकरात लवकर. आणि आणि मला
चालेल, चालेल, तुम्ही ह्याचं काय बघताय?
चालेल.
आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट करत नाही, एवढं ध्यानात ठेवायचं.
कोण आहे?
चला चला चला, लवकरात लवकर. 9 जण बघतात, 9 जणांचं सबस्क्राईब आलं पाहिजे बघा माझ्या चॅनलला. आणि कोणी कोणी व्हिडिओ बघितला नसतील त्यांनी सगळ्यांनी व्हिडिओ बघावे, ही आमची विनंती. अरे जाऊन दे, मराठी माणसाला वर जाऊन दे, जरा जाऊन दे. चला चला, लवकरात लवकर, लवकरात लवकर चला, या या या, व्हिडिओ बघा.
शी बाबा.
चला, रात्रीचे 11 वाजले ती तरी मी आलोय लाईव्ह. आवरा आवरा. नुसता खेंदूळ करून टाकायचा आपण, खेंदूळ. खेंदूळचा नादच खुळा करायचा आपण. नाद खुळा म्हणजे असा तसा नाही, फुल नाद खुळा करायचा, नाद खुळा, नाद खुळा, फुल फुल राडा करून टाकायचा मार्केटमध्ये. यूट्यूब मार्केट हल्लं पाहिजे, पूर्ण यूट्यूब क्रॅच झालं पाहिजे. येऊन दे अशा लायका, येऊन दे अशा व्ह्यूज, येऊन दे असे सबस्क्राईब. नुसता राडा राडा. यूट्यूब पण म्हणलं पाहिजे तुम्ही कुठून आला, काय झालं. आणि आल्या आल्या आमचं यूट्यूब प्लॅटफॉर्म पूर्ण हादवून टाकला. यूट्यूबला हादरायचा आहे आपल्याला. यूट्यूब पाक, यूट्यूबचा फोन आला पाहिजे मला रात्री, साहेब तुम्ही कुठला आहे, तुमच्या लाईव्हला इतकी जण माणसं बघतात, कसे काय येतात साहेब, तुम्ही असले कसले क्रिएटर आहात साहेब, तुम्ही असले कसले काय काय व्हिडिओ टाकता, आमच्या पब्लिकला आवडतं. मला रात्रीच प्ले बटन भेटलं पाहिजे बघा, सिल्वर कलरचं प्ले बटन भेटलंच पाहिजे. लवकरात लवकर चॅनेलला सबस्क्राईब करा आमच्या, लवकरात लवकर. चलो चलो चलो, जल्दी जाओ जल्दी जाओ, सब्सक्राइब करो. चलो, मेरी हिंदी जगात लई भारी, मेरी हिंदी जगात लई भारी. तुन्ना नुसता खुंदा खुंदा, नुसता खंदूळ करून टाकायचं आपल्याला, खेंदूळ. मेरी हिंदी जगात लई भारी, मेरी हिंदी जगात लई भारी. हू हू हू. चलो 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 चलो, जल्दी जल्दी जाके, जल्दी जाके सब्सक्राइब करो मेरे चैनल को. चलो, आज 100K होना चाहिए, तब तक मैं नहीं रुकूंगा जब तक ठोकूंगा नहीं यूट्यूब वाले को, यूट्यूब वालों को. चलो चलो, आना चाहिए यूट्यूब वाले का कॉल आना चाहिए मेरे को. चलो चलो, और भी और शेयर करो दोस्त लोगों को. चलो.
चलो चलो, जल्दी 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 जल्दी. चला की चला, लवकर चला, चला की चला, लवकर चला, मामाच्या गावाला जाऊया की. चला की चला, लवकर चला, मामाच्या गावाला जाऊया की. कारण मामाची पोरगी वाट बघत बसली, मामाची पोरगी वाट बघत बसली, मामाची पोरगी वाट बघत बसली. जसा मी गेलो, मामाची पोरगी झोपून गेली, मामाची पोरगी झोपून गेली.
शी.
ए, रुकने का नहीं, आज से रुकने का नहीं. कैसा लगता है मेरा सॉन्ग? जय जय सॉन्ग, जय जय सॉन्ग. नुसता राडा करून टाकायचा, नुसता राडा करून टाकायचा, नुसता राडा करून टाकायचा. हो जादू, ओ मेरी जादू, जादू, ओ मेरी जादू. जादू बोले तो, जादू बोले तो सब्सक्राइब बढ़ाने का, जादू बोले तो सब्सक्राइब बढ़ाने का. ओ जादू बोले तो सब्सक्राइब बढ़ाने का, जादू बोले तो सब्सक्राइब बढ़ाने का. ओ साहिल मदने भाऊ की, साहिल मदने भाऊ की जय हो, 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 साहिल भाऊ की जय हो, साहिल भाऊ की जय हो. साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद. साहिल भाऊंची साठी आपण एक गाणं प्रेक्षकासमोर सादर करत आहात. साहिल भाऊ गेला मामाच्या पुरीकडं, साहिल भाऊ गेला मामाच्या पुरीकडं, पण मामाची पोरगी साहिल भाऊला बघून पडली चक्कर येऊन. साहिल भाऊला मामाची पोरगी बघून पडली चक्कर येऊन. साहिल भाऊ गेला उचलाय, साहिल भाऊ ढोंगणाव आपटला, आपटला कसा जोरात आपटला. मामा आला लगेच, साहिलाला काढली चप्पल आणि हू म्हणून धुतला, हू म्हणून धुतला.
यशवंत भाऊ, हा यशवंत भाऊ मधीच आला मामाला मारायला. कारण का माझ्या पोराला का मारतो असा बोलतो यशा. मामा माझ्या पोराला का मारतो असं बोलतो यशा. यशा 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 यशा. कसं मग यशा यशा यश, कसं मग यशा यशा यश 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 यशा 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 यश यशा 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 यश. कसं मग यशा, कसं मग यशा, खाल्लं का यशा, खाल्लं का यशा, खाल्लं का यशा, खाल्लं का यशा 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 यशा. खाल्लं का मग यशा, खाल्लं का मग यशा यशा यशा, खाल्लं का मग यशा यशा यशा. जेवला का यशा, जेवला का यशा, जेवला का यशा, जेवला का यशा यशा यशा. अरे इधर गालियाँ बिलिया कुछ नहीं लिखने का, गालियाँ बिलिया कुछ नहीं लिखने का. ए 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 ए. साहिल भाऊ, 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 साहिल भाऊ जिंदाबाद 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 जिंदाबाद. साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद. अरे कोण बोलतं येत नाही साहिल भाऊ शिवाय राहत नाही. कोण बोलतं येत नाही साहिल भाऊ शिवाय राहत नाही. साहिल भाऊ, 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 साहिल भाऊ. कोण बोलतं येत नाही साहिल भाऊ शिवाय राहत नाही. कोण बोलतं येत नाही साहिल भाऊ शिवाय राहत नाही. लवकर या, लवकर या, लवकर या, लवकर या. साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. साहिल भाऊ जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. कोण बोलतं येत नाही साहिल भाऊ शिवाय राहत नाही. कोण बोलतं येत नाही साहिल मधने शिवाय राहत नाही. मधने साहिल, साहिल भाऊ येत. सब्सक्राइब कर दिया भाई, thank you भाई. राम भाई thank you. Ram भाई सब्सक्राइब करने के लिए thank you Ram भाई. आपका शुक्रिया अदा कैसे करूँ मेरे को पता. राम भाई thank you, thank you Ram भाई. कैसा शुक्रिया अदा करूँ आप मुझे पता ही नहीं चल रहा आपका शुक्रिया अदा कैसा करूँ. जितना शुक्रिया अदा करूँ उतना कम ही है राम भाई आपके लिए. राम भाई किधर से हो आप? और हमारे साहिल भाई से कभी तो मिल लो, मिल लो कभी तो. चलो चलो कभी तो मिल लो.
साहिल भाई से कभी तो मिल लो. हमारा साहिल भाई डॉन इतना खूंखार दिखता है ना, जितना वो आपने कभी सपने में नहीं देखा होगा, उतना दिखता है साहिल भाऊ. साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद, साहिल भाऊ जिंदाबाद, राम भाई जिंदाबाद, राम भाई जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद, ओमकार भाऊ जिंदाबाद. लवकरात लवकर या या, लवकरात लवकर या या. सबस्क्राईब करून जावा जावा, सबस्क्राईब करून जावा जावा. सबस्क्राईब झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. सबस्क्राईब झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. चला झोपूया आता, उद्या भेटू आपण. नवीन काहीतरी नवीन कंटेंट येणार आहे. उद्या संध्याकाळी एक नवीन जोरात व्हिडिओ पडणार आहे, अपलोड होणार आहे. तर लवकरात लवकर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे उद्याचा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर चला मग उद्या भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.